काय आलतं
पानबुड्या काढायला त्याला.
मित्रांनो, आता इथं माकडे जाता जाता लागली. होऊ शकता चप्पल पाहू शकता. ए इकडं बघ, इकडनं असणारे रोड जायला तिथं. तर मित्रांनो, आम्ही इथनं चालत निघलोय, कारण की रोड खूप खराब आहे आणि आम्हाला त्या स्पॉटपर्यंत जायचं एक्झॅक्ट ठाव ठिकाणं पण माहीत नाही आहे. आम्ही निघलो आता. कसा आहे रोड, चांगला आहे का? ए तुला रोड भेटला रे जायला. तो गाइस हम लोग पहुंच चुके हैं यहाँ वाटरफॉल के पास.
ये लाईट खराब.
ए, करत बसणार एका लाईटीच्या झाडाचं. तो हम ढूंढ रहे हैं रोड वहां जाने को, और ये प्लेस देख सकते हो, एक Hidden Gem है.
ये जरा सा ये जरा सा अलग ही जात का पेड़ है.
ये टनटनी का पेड़ है, टनटनी का.
कसं काय जायचं तिथं?
खाली गोदड्या वाळतात रे,
म्हणजे याचा अर्थ रस्ता आहे तिकडून.
रस्ता आहे जायला. तो गाइस हम आता उधर से जाने वाले हैं नीचे. अरे कैमरा का कैसा क्या हो गया है. तो गाइस हम उधर से जाने वाले हैं नीचे आणि रोड भेटत नाहीये आम्हाला.
जायचं का नाही?
आणि
काय किती आहे बंद करा.
अरे धरण आहे मोठं. गाईज आम्ही इथं आल्यानंतर आहे ना, आम्हाला जायचं खालच्या साईडला, बट आम्ही आलो वरच्या साईडला. पाहू शकता इथनं जेवढा भारी व्ह्यू दिसतोय आणि खाली गेल्यानंतर विचारूच नका.
येतो नाही फोटो कुठं आलंय का ना
पण आम्हाला नक्की रोड माहीत नाही कुठून जायचंय मला वाटते, पण त्या साईडने जे आलो तिकडनं असणारे रोड जायला तिथं. आणि गाईज बुबडी व्ह्यू पाहू शकता,
चल.
एक नंबर व्ह्यू आहे इथनं. ए भेट भेटते का रोड?
रोडच शोधतो खाली जायला.
इकडे आहे का राय- जायला रोड?
तिथूनच रोड एवढा खाली मला माहिती.
खाली का? विचारून एखाद्याला इथं राहणार त्याला.
इकडे बघ,
अरे शुभम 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 खूप मोठा स्ट्रीमर आहे.
विचार ना खाली झाला रोड कोणाला आता कोणाला विचार इथं कोणाच नाही. मला टाका ना गावऱ्या.
खाली दिसतंय कोण?
कोणा दिसत नाही.
थांब बरं मी पाहतो. खाली पण कोण नाही रे.
बोला भिंत वाळले का खाली हाय जायला जायचं का?
हा रोड आहे जायला रे. तिथं थांब, एक माणूस आहे त्याला विचारू. मित्रांनो आम्ही एक रोड, हा गायांचा रोड असणार आहे रे गाईज.
गाय पण घरी जाणार पाणी प्यायला.
हा
गाय पाय पाणी प्यायला कुठं जाणार?
हा बरोबर आहे, गाय पाणी प्यायला इथनंच जाणार आहे.
इथं खाली गेलो ना बरोबर खाली जातो.
चल ना खाली.
मित्रांनो,
हे इथं लय खाली खड्डा आहे, लय मोठा खड्डा आहे गौरव.
सोन्याने रोड इन्व्हेंट केलाय तो पण ऑफ रोडिंग वाला.
इथं लय खड्डा आहे.
ए शुभम चल बाबा, पटकी आव, चल पटकी आव. हे मुझसा कोई
पावसाळ्यात इथं गांडात इथून गेलो खाली पडलो डायरेक्ट खाली नाही.
कॅमेरा फसलाय काय जरा? टर्किश झालाय कॅमेरा, टर्किश गाळ में से कमिंग there. मित्रांनो आम्ही बघा कसल्या चपला घालून आलो. गाईज गाईज पूर्णपणे guys guys check check the clarity guys. हे गिंबळ भंजाळले का रे जरा? हे बघ सेल संपलेत गायचे. येडेवाणी करते तो म्हटलं सेल बिल संपलेत का? गाईज गिंबल माझं येडेवाणी करतय. हा चल मागासारखी वाट शोध. गाईज पाहू शकता भाताचे वावर.
बैल तिथं, बैल मारतील आपल्याला.
तो हम जा रहे हैं खराब रोड से.
जायचं का?
अरे नाही मारती रे, चल.
तू चल पुढे.
तर गाईज मोहसिन भाई सोन्या घाबर रहा है बैलों से. बबडू कसा आहेस रे? तो बबडा बबडा सर्वांना मात करून फायनली आम्हाला रोड भेटलाय खाली जाण्याचा. तर गाईज इथं भात जोडणीचं काम चालू आहे आणि फायनली आम्ही स्ट्रगल करून आलोय आमच्या स्पॉटवरती.
पाहिला तर गोवा येत, दुसरं निम्मा गोवा येतो.
हे इकडं बघ छोटासा धबधबा इथं पण. गाईज फायनली फायनली गाईज चप्पल पाहू शकता. ए इकडं बघ गाईज, फायनली चप्पलांनी रिअलिटी चेक दिलेला आहे गाईज.
गौरव, काय गौरव,
नहीं है मुझसा कोई. हा
मी तिकडे जाणार, वरती चालणार तुम्ही बघा इथे ना.
गाईज दोन रिअलिटी चेक भेटलेले आहेत. त्यामुळं तुम्ही आता आले जरी नाही आले जरी तरी शूज घालून या. आम्हाला दोन मस्त रिअलिटी चेक भेटलेले आहेत चपलांचे. ए दोस्ती
नाही ते एवढं ते तोंडावर पडतील निघाल.
मगर कस काय असं इकडं? ते काय अमेझॉनचं जंगल आहे का?
उडी नको मार रे.
Guys one two three go.
पडणार आहे.
अरे पाणी थंड आहे, नाही जाऊ शकत.
बॉल नसल्यावर तोंडावर पडत नाही का? येतो टाका यार, थांब.
अरे जा ना. तर मित्रांनो सोन्याची अशी एकदम फाटलेली आहे.
काय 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 तुला अवघड पाहत नाही चल.
हा
तो कॅमेरा इकडे कर.
काय तू जा ना आधी, मी आलो लगेच.
पाहिले का रे?
काय खोल होता?
पाहिजे गोबर.
पाय नाही टाकणार येड्या मोकाची तर कुठं पाय टाकायची?
उभं राहा ना.
नाही, लय कोण.
खोले का? मित्रांनो आमचं सिनेमॅटिक शूट वगैरे आणि सोन्यान त्यांचं पण फोन वगैरे झालेले. त्यानंतर आम्ही निघणार आहे आता पुढच्या स्पॉटला. रोड त्या साईड नाही का? अरे यायला नाही का? असा रोड आहे. तर त्या स्पॉटला स्पॉटला बाय बाय करून गाईज आम्ही चाललोय आता.
वडापाव कुठं आहे? एवढे माणसं पण पाणी त्या पाच मारानंतर इकडे येतो.
मित्रांनो आता या स्पॉट नंतर आम्ही चाललोय पुढं. तर आता पुढच्या स्पॉटला गेल्यावर आपण डायरेक्ट भेटूया, कारण की फोनला पण चार्जिंग कमी.
ए, तो किती वाजला?
मित्रांनो आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे इथं. आणि असं एवढ्या भारी जेवला जेवण म्हणजे स्वर्ग सुख डायरेक्ट.
काय नाही बाळा तू पक्क्या काय रे? पक्क्याच म्हणतो असेल तुला शाळेत? तो याला पण पक्क्या म्हणतो बघ तिथं.
आणि इथे एक मुलगा बसलाय, हे त्याचं घर.
ही नदी कोणती बाळा?
कृष्ण.
कोणती?
कृष्णवंती नदी, कृष्णवंती.
कृष्णवंती.
हा, आपण पोहून बिवून झालोय बोललो आपण कृष्णवंती.
तर या नदीचं नाव गाईच कृष्णवंती नदी आहे.
आम्ही पाण्यात उतरलो तिकडे पुढे.
तिकडे पुढं
हा, पोहलो काय बिव नाही तिथं.
हां
बकेट का खाली ना.
हा खाली बकेटच्या वर भीती आहे का?
हा, खाली बघ.
हम्म.
खायची
बावरा बी होते.
भवरा.
इथं काय म्हटला या एरियात
भूत.
भूत तू पाहिले कधी?
पायल नाही पण ओढलेला त्या माणसाला.
कोणत्या माणसाला?
त्या ठाकरांचा होता.
हा का? तू भेटला का नंतर?
हा, पानबुड्या.
काय आलतं?
पानबुड्या.
पानबुड्या काढाय आलं त्याला. Scuba Diver, scuba diver आलते.
submarine.
सबमरीन काय इकडे? स्कुबा डायव्हर.
पुण्यावरून.
हा, पुण्यावरून स्कुबा डायव्हर.
निम्या रात्रीला.
हा.
तर मित्रांनो हे एवढं तर गाईच एवढं दिसतंय तेवढं भयानक पण आहे.
आपलंच आहे.
हां आपलं नाही रे बाबा, सरकारचं आहे.
जेवढं दिसतं तेवढं आपलंच आहे.
सरकारचं आहे ना ते?
नाही, गावकीच.
गावकीच आहे का? सॉरी गाईज, गावकीच आहे, सरकारचं पण नाही आहे. आणि इथून गाड्या जातात ते.
आपलं माग झालं बघा.
मित्रांनो आमचं सर्व फिरून वगैरे झालेलं आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे घरी, कारण की भरपूर असा टाईम झालेला आहे इथं. आणि जाता जाता हा व्ह्यू पाहून घ्या तुम्ही एकदा.
जेसीबी वाला बघतो थोडा की काय जायचं चाललं. सर्व चल. गाडी मी घेणार नाही, ते जायचं नाही.
मोबाईल तर
नाही नाही, माग बस. मी नाही गाडी घेणार, तुम्ही मागे नाही बसणार. आम्ही कान पाटील.
आणि यांचा वाद चालू आहे गाडी घेण्यावरून.
मी तुझ्या माग
ऐका ना, दोघं नका घेऊ, मी घेतो गाडी.
मग काही
बरोबर. मग गिंबल कोण धरेल?
हा
जर बाजूला.
टाइम होईल परत तुला पण लवकर.
नाही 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 नाही, गाडी मी घेणार. मी गाडी देणार नाही तुला.
हळू हळू घेणार.
मला बी वाटतं माग बसायला.
नाही, लय हळू घेणार आता.
नाही नाही, तू पाच तारीख गाडी
जिथं वाटत ना चिमकडे घेऊन थांबव लगेच मी लगेच.
स्विफ्ट याच कारणाने महत्वाची स्विफ्ट. ताकद बघ कशी.
मागाशी पण एक स्विफ्ट होती.
ताकद काय आहे?
मित्रांनो आता इथं माकडे जाता जाता लागली, होऊ शकता. सोने घाले त्यांना कुरकुरे घेऊन चिप्स. अरे दे नाही, काय करते? घेतलं, खाली पडलं रे.
खालीच पडलंय काय ते उचकून पाहतोय बघ किती भारी.